नमस्कार, मी Raman Mudse, Sumitomo chemical India limited तर्फे आज आपण आलेलो आहे तळणी या गावी. आ, मागील एकोणीस तारखेला इथं स्वाधीन, विद्युत आणि सुअरशॉट या तीन औषधाचा डेमो दिला होता. तर दादाचा पहिलं परिचय करून घेऊ. दादा, तुमचं नाव?
प्रभाकर बाबाराव पाटील जिगळेकर,
प्रभाकर बाबाराव पाटील जिगळेकर. मोबाईल नंबर?
सत्तर अडतीस शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा, जिगळा, बिलोली, नांदेड.
अं, गाव? तालुका? जिल्हा? जिल्हा नांदेड. तर आपण मागील तुम्हाला ह्या तीन औषधाचा डेमो दिलेला होता, स्वाधीन, हे विद्युत आणि सुअरशॉट. हे सुअरशॉट या तीन औषध दिले होते तुम्हाला. तर ह्या एक आपण हे एक ओळ मारली होती, बाजूची मारलेली नाही. तर ह्याच्यामध्ये दोन अं, ओळीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवत आहे आणि काय रिझल्ट वाटले ह्याच्यामध्ये फरक?
या औषधामुळं याच्या फांद्या लांबलेत,
हम्म.
फांद्या लांबलेल्या आहेत. पुन्हा कांड्या कांड्याला याच्या फुल अवस्थेमध्ये आहेत.
ओके.
जास्त फांद्या वाढून जास्त कण लागण्याची शक्यता आहे याला.
हम्म.
हे पहिले जे मारणार त्या याच्या लांब लांब कांड्या आहेत, फुल अवस्था कमी आहे याला.
हम्म.
विद्युतमुळं त्याच्या कांड्या कमी कमी आहेत, जास्त फुल अवस्थेमध्ये नाही.
हे हे विद्युतचा परिणाम, हे दोन फांद्यातील अंतर कमी करून हे जास्तीत जास्त हे फुटवे बघा जवळ घ्या.
हां, फुटी फुटी वाढल्यामुळे त्याचा विद्युतचा थोडं
हे जाग्या जाग्यावर तुम्हाला हे फुटवे दिसतील आणि ह्याच्यामध्ये
अंड्याचं प्रमाण जास्त आहे, मुळ्याचं प्रमाण जास्त,
ह्याच्यामध्ये पूर्ण हे दोन कांड्यातील अंतर जास्त आहे,
जास्त आहे.
तरी फांद्या मापा ना, मारलं त्याच्या न मारले.
बरोबर. तरी तुम्ही एकदा त्याच्या फांद्या मापा,
हे न मारलेलं आहे ना तुमचं?
हम्म.
हां, मापा त्याच्या.
सात
ह्याच्या मापा
दहा
सात आणि दहा म्हणजे कमीत कमी तीनचा फरक आहे.
तीनचा.
तर ह्या तीन फांद्या वाढल्यामुळे एका फांदीला जवळपास साठ ते शंभर फुलं लागतील. तीन फांद्या वाढल्या म्हणजे जवळपास एकशे वीस ते तीनशे फुलं लाग वाढण्याची शक्यता जास्त आहे.
हो,
तर दादा, तुम्ही थोडं एक ह्याच्यामध्ये आणखी काय फरक जाणवलं थोडक्यात सांगू शकता?
मुळ्याची संख्या जास्त, अंड्याची संख्या जास्त.
ह्याच्यात मुळ्याची संख्या जास्त, अंड्याची संख्या जास्त, बरोबर.
हो, आणि कळा कळा चांगली,
आणि हे पूर्ण गडद हिरवा कलर आहे, ह्याच्यावर पूर्ण
पिवळट आहे बघा.
पिवळं पिवळसर कळा.
पिवळसर पण आहे. तर ह्याचा बदल आहे. तर हे सर्व शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे,
हो, वापरायला पाहिजे, वापरायला पाहिजे.
विद्युत स्वाधीन वापरायला पाहिजे. ओके, धन्यवाद.